आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे की भावाने जर देव प्राप्त होत असेल तर शरीर शुद्धीची काय आवश्यकता आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊ की भावाने जर देव प्राप्त होत असेल तर शरीर शुद्धीची काय आवश्यकता आहे. तर पहा, भावानेच देव प्राप्त होतो यामध्ये तिळमात्र देखील शंका नाही. कारण मी शुद्ध आहे, मी चैतन्य आहे, तर अशुद्धता माझ्या ठिकाणी येणारच नाही. हा भाव जर अंतःकरणामध्ये असेल तर शास्त्रसुद्धा आपल्याला शरीर शुद्धीसाठी प्रेरित करत नाही. पण आपण सगळे काही काम करत असू आणि ज्या वेळेला शुद्धतेचा विषय येतो त्याच वेळेला वेदांताचा विचार करत असू तर हे मात्र योग्य नाही. कारण शरीर जर स्वच्छ ठेवलं नाही तर शरीराचा दुर्गंध येईल. मन, शरीर यांना धारण करायचं असेल तर शरीर शुद्धीची निश्चित रूपाने गरज आहे. पण याही पलीकड तुमच्या अंतःकरणामध्ये त्या परमात्म्याविषयी शुद्ध भाव असेल, श्रद्धा असेल तरीसुद्धा तो परमात्मा तुम्हाला प्राप्त होतो. असे अनेक संतांचे चरित्र प्रसिद्ध आहेत. त्यांपैकी कूर्मदासांच्या चरित्राचा आज आपण विचार करणार आहोत. पंढरपूर क्षेत्रामध्ये एक कूर्मदास नावाचे संत होऊन गेले. जन्मतःच अपंग असणारे कूर्मदास. गुडघ्यापासून खाली पाय नाहीत, कोपरापासून दोनही हात नाहीत. पित्यानं ज्या वेळेला कूर्मदासांची ही अवस्था पाहिली, कूर्मदासांच्या वडिलांना अतिशय दुःख झालं. काही काळानं कूर्मदासांच्या पित्याचा देहांत झाला, वैकुंठ गमन झालं. आता घरामध्ये फक्त कूर्मदास आणि कूर्मदासांची आई एका झोपडीमध्ये राहू लागले. कूर्मदास हे मोठे भगवत भक्त होते. भगवंताविषयीची श्रद्धा, विश्वास. गावामध्ये जर कीर्तन सुरू झालं आणि टाळ मृदुंगाचा आवाज जर कूर्मदासांच्या कानावर पडला तर कूर्मदासांना सुचेनासं व्हायचं. कूर्मदास आईच्या पाठीमागं हट्ट धरायचे, आई मला कीर्तनाला घेऊन चल. आणि कूर्मदासांच्या हट्टापायी आईसुद्धा कसंबसं कूर्मदासांना पाटकुळी घेऊन कीर्तनाला जायचे. कूर्मदास 22 वर्षाचे झाले. आता कूर्मदासांना ही जाणीव होती, आपण 22 वर्षाचे झालो, आईला कसे पेलणार, याची जाणीव कूर्मदासांना होती.
एक दिवस वारीचे दिवस आणि वारीच्या दिवसामध्ये गावामध्ये भानुदास महाराजांचं कीर्तन म्हणजे नाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज यांचं कीर्तन होणार आहे. हे ज्यावेळेला कुर्मदासांनी ऐकलं, कुर्मदासांनी आईच्या पाठीमागं हट्ट धरला, आई मला सुद्धा कीर्तनाला आज घेऊन चल. कुर्मदासांची आई वैतागानं म्हटली, कुर्मदासा आज मी तुला घेऊन जाणार नाही. खूप समजावलं कुर्मदासांना, अरे कुर्मदासा 22 वर्षाचा झाला, कसा पेलवणार तुम्हाला, कसा उचलणार. पण कुर्मदासांच्या हट्टापुढं कुर्मदासांच्या आईचं काहीच चाललं नाही. कसं बसं कुर्मदासांना पाटकुळी घेतलं आणि कीर्तनामध्ये नेऊन सोडलं. कुर्मदास ज्यावेळेला कीर्तनामध्ये पोहोचले त्यावेळेला भगवंताचे आभार मानले, हात जोडले, कसं बसं फरफटत फरफटत महाराजांच्या समोर जाऊन बसले. गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, कपाळावरती गोपीचंदन टिळा आहे. भानुदास महाराजांचं लक्ष ज्यावेळेला कुर्मदासांकडे गेलं, स्मित हास्य केलं. भानुदास महाराजांचं कीर्तन सुरू झालं आणि कीर्तनामध्ये भानुदास महाराजांनी पंढरीचा महिमा सांगितला आणि वारीचं महत्त्व सांगितलं. कीर्तन झाल्यानंतर वारीचा मुक्काम पुढचा कोणत्या गावामध्ये आहे लोकांना सांगितलं. आता सगळे लोक जिकडे तिकडे निघून गेले, पण कुर्मदास मात्र त्याच जागेवर बसून राहिले. सगळे लोक गेल्यानंतर कुर्मदासांनी भानुदास महाराजांना प्रश्न केला, महाराज मला सुद्धा पंढरपूरच्या वारीला यायचे, मलाही त्या पांडुरंगाला भेटण्याची इच्छा आहे, मलाही तुम्ही पंढरपूरला घेऊन जाल का? भानुदास महाराजांनी पाहिलं आणि सांगितलं, अरे कीर्तनाला यायचं म्हटलं तर तुझी आई या ठिकाणी तुला आणून सोडते आणि पंढरपूरचा प्रवास तर फार दूरचा आहे, पंढरपूरला जायला फार दिवस लागतील म्हणे. या ठिकाणी तुझी आई घेऊन येते, पंढरपूरला कोण घेऊन जाईल तुला? कुर्मदासांनी हट्ट धरला, महाराज तुम्ही फक्त मला पंढरपूरला येण्याची परवानगी द्या. आता महाराज भानुदास महाराजांना ही माहिती होतं हे अशक्य आहे, पण कुर्मदासाला वाईट वाटू नये म्हणून भानुदास महाराज हो म्हटले. झालं तर संध्याकाळची वेळ सगळी निजानीत झाली, सगळे झोपी गेले आणि कुर्मदास संध्याकाळच्या वेळेला ज्या ठिकाणी भानुदास महाराजांनी पुढचा मुक्काम सांगितलाय त्या गावाच्या दिशेने निघाले. रात्रभर प्रवास करत करत फरफटत फरफटत सकाळच्या वेळेला त्या गावामध्ये पोहोचले आणि आल्यानंतर कुर्मदासांनी वारीतील लोकांसाठी सगळ्यांसाठी जेवण जमा केलं. ज्यावेळेला भानुदास महाराज गावात आले आणि गावात आल्यानंतर भानुदास महाराजांनी पाहिलं, अरे कुर्मदास आमच्या अगोदर या ठिकाणी आलेला आहे. आश्चर्यही वाटलं आणि आनंदही वाटला.
आता कुर्मदासांचा रोजचा नित्यनियम झाला, कीर्तन श्रवण करावं, प्रवचन श्रवण करावं, हरिपाठ म्हणावा आणि संध्याकाळच्या वेळेला भानुदास महाराजांनी ज्या गावात मुक्काम सांगितलाय त्या गावाच्या दिशेनं रात्रीतून प्रवास करावा. आणि त्या गावामध्ये गेल्यानंतर वारीतील जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करावी, नामस्मरण करावं. हा कुर्मदासांचा रोजचा नित्यनेम. आता हळूहळू प्रवास करत करत येरमाळा, बार्शी आणि त्यासमोर लागलं ते लहुळ गाव. या गावामध्ये ज्यावेळेला कुर्मदास आले, कुर्मदासांचं पोट सोलवटून गेलेलं होतं, रक्त येत होतं. आता कुर्मदासांमध्ये ती शक्ती राहिली नव्हती. आता प्राण कंठात आलेली आहे, प्राण जातो की काही ही अवस्था. एका कोपऱ्यामध्ये विव्हळत कुर्मदास पडले. ज्यावेळेला भानुदास महाराज आले आणि भानुदास महाराजांनी कुर्मदासांची ती अवस्था पाहिली, सगळं पोट सोलवटून गेलेलं आहे, जखमा अंगावरती झालेले आहेत, खडे कचरा त्या जखमांमध्ये गेलेले आहे. कुर्मदासांची ती अवस्था पाहिली आणि भानुदास महाराज म्हणायला लागले, कुर्मदासा कुर्मदासा, अरे पंढरी आता फक्त हाकेच्या अंतरावर राहिली, असं करू नको, हळूहळू चाल, फक्त एकच मुक्काम राहिलेला आहे, त्या पांडुरंगाचं दर्शन होईल. पण आता कुर्मदासांमध्ये ती शक्तीसुद्धा राहिली नाही, बोलण्याची शक्तीही राहिली नाही. कुर्मदास जेव्हापासून निघाले पोटात अन्नाचा कणही नव्हता. ही गोष्ट ज्यावेळेला भानुदास महाराजांना कळाली, कुर्मदासा अरे कशामुळे असं केलं? कुर्मदासांनी उत्तर फार सुंदर दिलं. कुर्मदासांनी सांगितलं, महाराज घरी होतो त्यावेळेला खाल्लं पिल्लं तरी त्याचं मलमूत्र माझी आई काढायची, पण या ठिकाणी मी जर खाल्लं असतं तर माझं मलमूत्र कुणी काढलं असतं, म्हणून मी खाल्लं नाही. ज्यावेळेला भानुदास महाराजांनी ऐकलं, डोळ्यामध्ये पाणी आलं, अंतकरण भरून आलं, काय बोलावं काही सुचेना. कुर्मदासांनी फक्त एक इच्छा भानुदास महाराजांसमोर प्रगट केली, सांगितलं, महाराज पंढरपूरला जा आणि पंढरपूरला त्या पांडुरंगाला फक्त एकच सांगा की तुमचा एक भक्त पाठीमागून येतोय, पण या जन्मात त्याचं पुण्य कमी पडलं, तुमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. आता कुर्मदासांना तशा अवस्थेत सोडून जाताना भानुदास महाराजांचे सुद्धा पाय जड झाले होते, डोळ्यातून पाणी वाहत होतं, परंतु कुर्मदासांचा निरोप भगवंतापर्यंत पोहोचायचा होता, म्हणून भानुदास महाराज पुढच्या प्रवासाला निघाले. पंढरपूरमध्ये आले, चंद्रभागेमध्ये स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं आणि मग मात्र भगवान परमात्म्यासमोर, त्या पांडुरंग परमात्म्यासमोर जाऊन उभा राहिले. भगवंताची आणि भानुदास महाराजांची नजरानजर झाली, न बोलता परमात्म्याला सगळं काही कळलं. त्यावेळेला नामदेव महाराज आणि ज्ञानोबाराय सुद्धा त्या वारीला उपस्थित होते असं सांगितलं जातं.
भगवंताने ज्यावेळेला भानुदास महाराजांच्या नजरेमध्ये नजर मिळवली, भगवंताला कळलं सगळं काही अंतरीचं जाणून घेतो तो परमात्मा. रुक्मिणी मातेला सांगितलं, रुक्मिणी या वर्षीची वारी तुम्ही सांभाळा, मला माझ्या भक्ताला भेटायला जायचंय. आणि भगवान निघाले. जाताना ज्ञानोबारायांना नामदेवरायांना सोबत घेतलं आणि कूर्मदासांच्या भेटीसाठी परमात्मा निघाले. ज्यावेळेला परमात्मा कूर्मदासांजवळ आले आणि कूर्मदासांना सांगितलं, कूर्मदासा अरे तुझ्या भेटीला आलोय, डोळे उघड. कूर्मदासांनी ज्या वेळेला डोळे उघडले, परमात्म्याला समोर पाहिलं, फरफटत फरफटत परमात्म्याकडे जायला निघाले, पण परमात्मा धावत आले आणि कूर्मदासांची मान आपल्या मांडीवर घेतली. कूर्मदासांची अवस्था ज्यावेळेला परमात्म्यानं पाहिली त्यावेळेला परमात्म्याच्या डोळ्यातूनही अश्रू वाहायला लागले. परमात्म्यानं कूर्मदासांना प्रश्न केला, कूर्मदासा तुला काय पाहिजे? कूर्मदासांनी सांगितलं, देवा तुझं दर्शन झालं या पलीकडे काही नको. पण भानुदास महाराजांनी कीर्तनामध्ये पंढरीचा महिमा सांगितला होता, चंद्रभागेचा महिमा सांगितला होता, ती चंद्रभागा डोळ्यांनी पाहण्याची इच्छा होती. आणि मग पांडुरंग परमात्म्यानं त्याच गावामध्ये एक छोटासा खड्डा खणला आणि त्या ठिकाणी चंद्रभागेचं दर्शन कूर्मदासांना घडवलं. त्यानंतर कूर्मदासांनी प्राण सोडले आणि त्यांची समाधी ज्ञानोबारायांनी नामदेवरायांनी बांधली असं सांगितलं जातं. कूर्मदासांचं चरित्र सांगण्याचं तात्पर्य असं की कूर्मदासांसारखा भाव जर अंतःकरणामध्ये असेल तर शरीरशुद्धीची, कर्मकांडाची काहीच गरज नाही. कारण तुमच्या अंतःकरणामध्ये असणारा तो भाव, ती श्रद्धासुद्धा परमात्म्याला आकर्षित करण्यासाठी पुरेशी आहे. पण तुमच्या अंतःकरणामध्ये जर श्रद्धा नसेल, भाव नसेल तर शरीरशुद्धीची निश्चित रूपाने गरज आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.